मे महिन्याचे दिवस होते तेव्हा माझ्या मामाकडे स्प्लेंडर गाडी होती. मी आणि माझो मावस भाव आम्ही गाडी घेऊन फिराक गेलो होतो. पण थंयसून परत घराकडे येत असताना वाटेत जा काय आमच्यासोबत घडला ता अजूनपर्यंत आम्ही विसराक शकलो नाय. इतक्या ता सगळा भयंकर होता. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आजचो ह्यो अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबरांनी आपल्याक पाठवल्यानी हा. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही ते माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असो व्हिडिओ बनवीन. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या भयंकर अनुभवाक. हे अनुभव आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवल्याने, पण त्याने आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे आपण सरळ या अनुभवाकडे वळाया. नमस्कार. हे अनुभव मी आणि माझ्या मावस भावान घेतलं होतं. मी तेव्हा अकरावीत होतोय आणि माझ्या मावस भावाचा ग्रॅज्युएशन चालू होता. तर ह्यो सगळो अनुभव आम्ही आमच्या मामाच्या गावाकडे घेतलं होतं. माझं मामाचं गाव हे एकदम खेडेगावात असा, ज्यामुळे जास्त माणसांची लोकवस्ती नाही. काही ठराविकच घरा. थंयसून शहरी भाग जरा लांबच, गाडयेशिवाय जाणं येणं करणं कठीणच होता. आणि मधी पूर्णपणे जंगली वाट, कोणचीच जागमाग नाय, ज्यामुळे गावातली लोकं स्वतःकडे गाडी नसत तर ती पायी कधीच यायची नाही. जुन्या काळी गाडये बिडये नसायचे, त्यामुळे ती लोकं सहा साडेसहापर्यंतच बाहेर फिरायची, त्यानंतर सगळी घरात रावायची. पण तो काळ आणि आताचो काळ वेगळो होतो. माझ्या मामाकडे एक टू व्हीलर होती, स्प्लेंडर. तर झाला असा, आम्ही वर्षासून एकदा म्हणजे मेच्या सुट्टीत माझ्या मामाच्या गावाकडे जायचो आणि त्यावेळी माझी सगळी भावंडं थंय यायची. जवळजवळ सात आठ जण आम्ही एकत्र मजा मस्ती करायचो. पण ती सगळी लहान होती. मी आणि माझो मावस भाव हे दोघेच आम्ही मोठे, त्यामुळे शक्यतो आमचा दोघांचाच चांगला जमायचा. आम्ही एकत्र झोपायचो, खूप गप्पा गोष्टी करायचो आणि ते मे महिन्याचे दिवस आम्ही मस्त मजा करून घालवायचो. तर दरवर्षीप्रमाणे त्यावेळीसुद्धा आम्ही मामाकडे इलो होतो. सगळी भाव भावंडं होती, पण ती लहान असल्यामुळे तेंका कोण गाडीवरसून पाठवायचं नाही, म्हणून मामाच्या गाडयेन मी आणि माझो भाव आम्ही दोघात जास्त फिरायचो. तर झाला असा, मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही इलेलो आणि ते दिवस इतके लगेच जायचे की जणू पंधरा दिवसांची सुट्टी पाच सहा दिवसांचीच वाटायची. त्यावेळीसुद्धा असंच काहीसो प्रकार घडलो. आम्ही सगळे मजा मस्ती करत होतो. पंधरा दिवसांची सुट्टी होती, पण बघता बघता कधी ते दिवस संपले ताच आमकां समजलं नाय. एकच दिवस उरलो होतो, त्यामुळे मावस भाव म्हणालो की आजची शेवटचीच रात्र असा, आपण खंयतरी फिरान येवया. तेव्हा तसा गावाच्या आजूबाजूक फिरण्यासारखं जास्त काय नाही होता, पूर्ण जंगलीच भाग होतो. पण गावापासून जरा लांबवर शिवशंकराचं एक मंदिर होता, साधारण पाच सहा किलोमीटर अंतरावर. तर तो म्हणालो की आपण थंय जाऊन येऊया. पुढल्या दिवशी सकाळी आमकां मुंबईक जावचो होता, त्यामुळे गावातलो तो आमचो शेवटचो दिवस म्हणून मी सुद्धा तेका म्हटलें की ठीक आसा. मग आम्ही घरच्यांका सांगितलं मंदिरात जावचं असल्यामुळे घरच्यांनी काय आमकां अडवंक नाय, फक्त ते म्हणाले की लवकर जावा आणि संध्याकाळच्या आत घराकडे येवा. म्हणून मग आम्ही सव्वा पाचच्या दरम्यान गाडी काढलो आणि मी आणि माझो भाव दोघवले त्या मंदिराच्या दिशेन जावंक लागलो. थंय पोचापर्यंत साधारण पावणे सहा वगैरे झाले असतील. थंय जावन मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, मस्त त्या मंदिरात बसलो आणि सव्वा सहाच्या दरम्यान आम्ही मंदिरासून बाहेर इलो. त्या मंदिराकच लागान एक मोठा तलाव होता, म्हणून मग दर्शन झाल्यानंतर आम्ही त्या तलावाच्या काठी बसलो होतो. थंय बरीचशी लोकं यायची आणि छोटी मोठी दुकानांसुद्धा होती. थंय एक भेळीचं दुकान होता, तर आम्ही भेळ घेतलो आणि भेळ घेवन मस्त तलावाच्या काठी बसलो होतो. आणि बसल्या बसल्या आमच्यो गप्पा सुरू झाले. आता जावक झालं, आता मुंबईत गेल्यावर असं कधी करूक गावाचं नाय, हे क्षण आपण अनुभवून घेऊया, असे काहीशे आमचे गोष्टी चालू होते. आणि बोलता बोलता कधी सूर्य मावळलो ताच आमकां समजलं नाय. सव्वा सात होऊन गेले. मे महिन्याचे शेवटचे दिवस असल्यामुळे सूर्य खूप उशिरा मावळायचो. सात साडेसातपर्यंत बाहेरचा एकदम चांगला दिसायचा, ज्यामुळे आमकां कळालाच नाय की कधी सात वाजून गेले. अचानक साडेसातका पूर्णच काळोख पडलो. आम्ही म्हटलो की आता चल जाऊया, परत उशीर होतलो. तेवढ्यात थंय एक आमकां बाजूच्याच गावाचो मित्र गावलो. बऱ्याच वर्षांनी आमची भेट झाली होती, त्यामुळे आम्ही आपले त्याच्याशी बोलत रावलो. बोलता बोलता पावणे आठ वाजून गेले. शेवटी मग आम्ही त्याचो निरोप घेऊन निघालो. उशीर खूपच झालो होतो, बाहेर पूर्ण काळोख पडलेलो. आम्ही गाडी काढलो आणि आमच्या गावाकडे येऊक निघालो.
मगाशी तुमका सांगितल्याप्रमाणे मधलो भाग ह्यो पूर्ण जंगली भागाचो होतो. थंय कोणचीच लोकवस्ती नाय, लायटीचे दिवे नाय, पूर्ण काळोखी भाग. अंतर काय जास्त नाही होता, जेमतेम पंधरा ते वीस मिनटां आमकां गांवाकडे पोचाक लागणार होती. आमी जास्त वेळ न काडता सरळ रस्त्याक लागलो आनी आठच्या दरम्यान आमकां तो जंगली रस्तो लागलो. त्या मंदिराच्या ठिकाणी बरेचशे लायटी होते, पण हळूहळू रस्त्यावरचे लायटी कमी झाले आणि जसो तो जंगली भाग लागता तसो पूर्ण काळोख झालो. थंयसून साधारण दहा एक मिनटाचंच अंतर बाकी होता. माझो मावस भाव गाडी चालवत होतो आणि मी त्याच्या मागे बसलेलो आहे. तेवढ्यात भावाचो फोन वाजाक लागलो. त्यांनी पटकन गाडीचो वेग कमी केल्यान आणि खिशासून फोन काडूंक लागलो. तसं मी तेका म्हणालोय की अरे चालू गाडीत कशा काडतो फोन, वाय थांबव, काय नाही होऊचा. म्हणून मग त्यांनी गाडी बाजूक थांबवल्यान आणि खिशासून फोन काढून बघूक लागलो. बघता तर घरच्यांचोच फोन होतो. त्यांनी पटकन तो उचलल्यान आणि तो बोलाक लागलो. पण जसं तो फोन कानाक लावता तसो तेका समोरसून असो काहीसो आवाज त्याच्या कानी पडलो. तेका वाटला की नेटवर्कचो काहीतरी प्रॉब्लेम आसात, त्यामुळे समोरसून आवाज येत नाया, म्हणून त्याने पटकन फोन कट केल्यान आणि परत स्वतः फोन लावूक लागलो. पण त्यावेळी फोन काय तेंका लागाक नाय. शेवटी मग तो म्हणालो की मरांदे, आता घराकडे जाऊया असा म्हणान त्यांनी फोन खिशात ठेवल्यान आणि जसो तो गाडी चालवता तेवढ्यात परत त्याचो फोन वाजाक लागलो. तसो त्यांनी खिशासून फोन काडल्यान बघता तर घरच्यांचोच फोन. तसो त्यांनी तो उचलल्यान ह्या वेळेक सुद्धा तसोच काहीसो आवाज पडलो. कोणतरी बोलाक बघत होता, पण तो काय बोलता ता समजा नाय. ह्या वेळेक सुद्धा तो हॅलो हॅलो करूनच दमलो, पण समोरसून काय आवाज इलो नाय आणि परत तो फोन कट झालो. आणि जसो तो फोन कट होता तेवढ्यात आमचं लक्ष समोर गेलो. गाडयेच्या लायटीत आमकां रस्त्याच्या समोरसून एक ह्या भला मोठा mungus रस्त्याच्या आडवा धांवत जाताना आमकां दिसला. इतक्या रात्री एवढा मोठा mungus बघून आम्ही जरा घाबरलो, पण जंगली भागा त्यामुळे असे प्राणी फिरतच असतात असं काहीसं विचार करून आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण फोनवर काय बोलणं झालं नाही, म्हणून मग शेवटी भावान फोन परत खिशात ठेवल्यान आणि गाडी चालवून तो पुढे जाऊक लागलो. एक दोन मिनटं आम्ही पुढे गेलो असो तेवढ्यात परत त्याचो फोन वाजलो. त्यांनी गाडी थांबवल्यान, फोन उचलल्यान. ह्या वेळेक सुद्धा तसाच घडला. तसोच काहीसो अस्पष्ट आवाज त्याच्या कानी पडलो.
त्यांनी बरोच वेळ बोलायचो प्रयत्न केल्यान, घरच्यांका सांगितल्यान की येतो आम्ही पाच मिनिटात येतो, पण समोरसून मात्र त्या विचित्र आवाजाशिवाय बाकी कोणचोच काय आवाज येऊक नाय. आम्ही खूपच कंटाळलो होतो. शेवटी मग त्यांनी फोन ठेवल्यान. पण ह्या वेळेक सुद्धा एक भयंकर प्रकार आमच्यासोबत घडलो. जसं तो फोन ठेवता तेवढ्यात आमच्या गाडयेच्या बरोबर समोरसून दोन कोले जोरात पळत गेले. आम्ही पटकन म्हणालो, अरे ते बघ कोले. आम्ही दोघांनी ते स्पष्ट बघितलं. याआधी कधीच आमकां असे कोल्हे पळताना दिसक नाय. त्या दिवशी काय घडत होता काय माहिती. पहिल्यांदा mungus आणि आता हे कोल्हे. पण तो पूर्ण जंगली भाग म्हणून आम्ही ह्या वेळेक सुद्धा एवढं काय लक्ष देऊक नाय. थंयसून मग आम्ही परत पुढे निघालो. पण एक दोन मिनटान तसोच प्रकार घडलो. भावाचो फोन वाजलो. बघता तर घरच्यांचो. त्यांनी गाडी थांबवल्यान आनी फोन उचलल्यान. तिसऱ्यांदा सुद्धा तसोच प्रकार घडलो. आवाज काय ऐकाक येवंक नाय, फक्त काय ते विचित्र आवाज कानी पडले. आनी ह्या वेळेक आमच्या गाडयेच्या समोरसून ह्यो भलो मोठो डुक्कर धांवत गेलो. सलग तिसऱ्यांदा असा काहीतरी झाला होता. आम्ही ज्या ज्या ठिकाणी गाडी थांबवायचो तेव्हा तेव्हा समोरसून एक जंगली प्राणी धावत जायचो. आणि असे सारखे प्राणी आडवे जातात म्हणजे काहीतरी विचित्र घडतं ह्याची आमकां तेव्हा चाहूल लागली. आम्ही जरा घाबरलो, कारण ह्या काय साधा सुद्धा वाटत नाही होता. आम्ही दोघवले तसे घाबरलेलो. शेवटी मग भावान थंयसून गाडी फुडें नेल्यान. ह्या आधी आम्ही अशे एवढ्या रात्री ह्या भागात कधीच गाडी थांबवंक नाय, पण सारखे सारखे फोन येत असल्यामुळे आमकां गाडी थांबोवची लागत होती. तीन वेळा आम्ही गाडी थांबवलेलो, पण ह्या वेळेक मात्र भाव म्हणालो की आता सरळ घराकडे जाऊया. फोन नंतर खूप वेळा वाजले, पण त्यांनी काय गाडी थांबवूक नाय. आम्ही तसेच पुढे गेलो आणि त्यानंतर जो काय प्रकार आमच्या निदर्शनात पडलो तो बघून आमच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. रस्त्याच्या कडेन सात आठ माणसां हातात मोठमोठे दिवटे घेवन अंधारासून चलत होती. त्यात बायका पुरुष दोघवले होते आणि त्या सगळ्या बायकांचे केस पूर्णपणे मोकळे आणि खाली लांब लचक सोडलेले होते. त्यांचो एकंदरीत तो अवतार बघता आमकां कळान चुकला की ही माणसां सादीसुदी नायत, ह्यो कांयतरी भुताटकीचो प्रकार हा. पण थंयसून आमकां फुडें तर जावचो होता आनी ते आमच्या वाटेच्या समोरच चला होती. पण भावान म्हटल्यान की तूं काय घाबरा नको आनी तेंच्याकडे अजिबात वळान बघू नको, देवाचं नाव घे, आपण सुखरूप सुट्टलो. एवढा बोलान तेणी सुसाट वेगान तेंच्या बाजूसून गाडी पळवल्यान.
मी तेव्हा इतको घाबरलेलो की अंगार माझ्या काटो चिलो होतो. म्हाका वाटलेलं की आता आमचं काय खरं नाय, आम्ही नक्कीच ह्याच्यात अडकतलो. पण आमचं नशीब इतक्या चांगला होता आणि देव आमच्या साथीक होतो म्हणून आम्ही इतक्या सगळ्या भयंकर प्रकारासून वाचलो. ती भुताटकीच होती, पण त्यांनी कसा आमका सोडल्यानी ता नाय माहिती. आम्ही वेगान त्यांच्या बाजूसून पुढे गेलो. त्यांनी आमका काही एक करूक नाय आणि देवाच्या कृपेन आम्ही सुखरूप कसे बसे घराकडे येऊन पोचलो. घराकडे येताच आम्ही पळत पळत आतमध्ये गेलो. घरचे आता वराडतले म्हणून घरच्यांका पहिल्यांदा काय सांगाक नाय, पण आमच्या चेहऱ्यावरची ती भीती आणि घाबरलेला असल्यामुळे त्यांका लगेच कळाला की काहीतरी यांच्यासोबत घडला. म्हणून ते आमका विचारूक लागले की काय रे, काय आला, इतके घाबरलेले कशाकास? तेव्हा माझ्या मावस भावान त्यांका एकच प्रश्न केल्यान की तुम्ही आमका फोन करत होतास काय? त्यावर ते आमका जा काय बोलले ता ऐकान आमची तर दातखिळीच बसली. ते म्हणाले आम्ही कोणीच तुमका फोन करूक नाय, आम्ही आता करणारच होतो, तेवढ्यात तुम्ही इलास. ता ऐकान आमची तर चांगली तणतणली. आणि सगळ्यात मोठो प्रकार म्हणजे जेव्हा भावान मोबाईल बघितल्यान तर इतके वाटेत तेका जे फोन येले होते त्यातलो एक हिस्ट्रीमध्ये दिसत नाही होतो. ह्या आता कसा घडला ता देवाकच माहिती, पण तो जो काय प्रकार होतो तो साधोसुधो नाही होतो, ज्यामुळे आम्ही दोघांनी ह्या सगळा घराकडे सांगितलं. जेव्हा घरच्यांनी ह्या सगळं ऐकल्यानी तेव्हा ते तर चांगलेच चक्रावून गेले. मामान तर ताबडतोब एका माणसाक फोन लावल्यान आणि ह्यो सगळो प्रकार त्याच्या कानी घातल्यान. तो माणूस म्हणालो की मी लगेच तुमच्याकडे येतोय, तो असा काय बाहेरचो वगैरे असत तर बघायचो. रातोरातच तो माणूस आमच्या घराकडे इलो आणि तिने आमका दोघांका बघितल्यान. त्यानंतर तो आमका म्हणालो की तुमचं नशीब चांगला म्हणून थंयचा काय तुमच्या मागसून इला नाय, तुमच्याकडे शिवशंकराचो प्रसाद होतो त्यामुळे तुम्ही वाचलास. देवाचो आशीर्वाद असल्यामुळे ती भुताटकी तुमका काय करूक शकली नाय आणि तुम्ही गाडयेर होतास म्हणून ती काय तुमका उतरवूक शकली नाय. चुकान जरी तुमच्यापैकी कोण गाडयेसून खाली उतारलो असतो तर मात्र काय खरा नाही होता. ती तुमका खूप अडवूक बघत होती, पण नशिबान तुम्ही खाली उतारलास नाय. पण तरीसुद्धा उद्या सकाळी गावच्या मंदिरात जाऊन येवा आणि ते नारळ वगैरे ठेवा, जेणेकरून तुमका पुढे काय त्रास होऊचो नाय. आमका तर तेव्हाच कळाला होता की ती भुताटकी हा, पण नशिबान ती आमच्या मागसून इली नाय. आम्ही नुकतेच मंदिरासून येत होतो म्हणून थोडक्यात वाचलो, नाहीतर आमचा त्या रात्री काय खरात नाही होता. पुढच्या दिवशी खरा तर आमका गाव सोडून जावचो होतो, पण ह्यो सगळो प्रकार घडल्यामुळे आमका त्या दिवशी थांबाचा लागला. आम्ही सकाळी गावच्या देवीक जाऊन नारळ वगैरे ठेवलं, गाराणा घातलं आणि आमचं रक्षण केल्याबद्दल तिचे खूप आभार मानलं मामान थंयच्या पुजाऱ्यांकडसून.
एक छोटीशी पूजा देखील थंय घालून घेतल्यान, जेणेकरून पुढे काय त्रास होऊ नये. आणि ता सगळा करून मग त्याच्या पुढच्या दिवशी आम्ही मग थंयसून निघान गेलो. पण ती रात्र, तो संध्याकाळचो प्रवास मी आणि माझो मावस भाव काय केलं विसराक शकत नाही. इतको तो सगळो भयंकर प्रकार होतो. भुताटकी म्हणजे काय असता ती आमकां त्या रात्री समजली. ह्या आधी असा मी कधीच अनुभवूक नाही होतय. पण ता सगळा बघून मी खूपच घाबरलोय. तेव्हापासून कधी मी एकटो रात्रीचो फिरत नाही, कारण असे प्रकार कधी सांगान घडत नाही. अचानकच ह्या सगळा घडता. आमचो वेळ चांगलो होतो म्हणून आम्ही त्या सगळ्यातून सुटलो, नाहीतर आमचा काय खरा नाही होता. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी रात्री साडेदहा वाजता.